अलीकडच्या काळामध्ये आपल्या शेतीतल्या ज्या काही अडचणी आहेत त्यातलं एक प्रमुख कारण आपलं गोधन कमी झालेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या संपूर्ण संस्कृतीमध्ये गोमातेला खूप मोठा दर्जा दिलेला आहे. आपण तिला ईश्वराचा दर्जा दिलाय. कोणी ईश्वर मानलं नाही तरी चालू शकतं, पण जसं ईश्वर आपल्याला जगण्याकरता व्यवस्था उभी करतो तशीच गोमाताही आपल्याकरता जगण्याची व्यवस्था उभी करते. या संपूर्ण शेतीच्या सायकलमध्ये त्या गोमातेचा उपयोग हा सर्वाधिक आहे. आज जे जीवामृत तयार होतं, गोमूत्र असेल, शेण असेल, या सगळ्या गोष्टीतनं ज्या प्रकारचं शेतीतलं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळी त्या संविधानामध्ये त्यांनी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये काय सांगितलं, तर राज्यांनी गोहत्या बंदी केली पाहिजे. हे का सांगितलं त्यांनी? कारण त्यांना माहिती होतं की हे जे गोधन आहे किंवा जो संपूर्ण आपला या ठिकाणी गोपरिवार आहे, हा परिवारच आपल्या शेतीमध्ये नैसर्गिकरित्या आपल्या शेतीला जगवू शकतो. आणि म्हणून त्या ठिकाणी संविधानाने अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी केली. ती व्यवस्था काही कुठल्या धर्माकरता केली होती किंवा कुठल्या तुमच्या केवळ बिलीफ करता केली होती असं नाही, तर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की सांस्कृतिक दृष्ट्या आपल्या देशामध्ये शेतीच्या संदर्भात जी काही आपण एक व्यवस्था उभी केली आहे, या व्यवस्थेमध्ये हे जे काही आमचं गोधन आहे हे या शेतीला जिवंत ठेवणारं आहे. आणि आज आपण पाहतो ज्या ज्या भागामध्ये आपण कॅश क्रॉपवर गेलो आणि मग आपल्या गायीचा चारा हा त्या ठिकाणी कमी व्हायला लागला आणि पर्यायाने गोधन कमी व्हायला लागलं, तेच सगळे भाग असे आहेत की ज्या भागामध्ये शेतकरी सर्वाधिक अडचणीत दिसतो, ज्या भागामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात आत्महत्या पाहायला मिळतात. त्यामुळे गायींचं या ठिकाणी किंवा गोधनाचं जे काही महत्व आहे ते महत्वही या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल.